हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
आज मी बनवणार आहे मुखवास. तर मुखवाससाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे मी पंपकिन सीड आणि मेलन सीड घेतलेले आहे, खडी साखर घेतलेली आहे, धनाडाळ घेतलेली आहे, त्याच्यानंतर पांढरे तीळ घेतलेत, ओवा घेतला आहे, अळशी आणि बडीशेप घेतलेलं आहे. तर हे सगळे पदार्थ आता आपण भाजून घेऊया अगोदर. तर इथे मी कढई जराशी गरम करून घेतली आहे आणि आता आपण ओवा भाजायला घातलेला आहे. ते ओवा छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे ओवा छान आपला भाजत आलेला आहे. आता आपण हे ओवा जो भाजलेला आहे तो एका ताटामध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे काढून घेते ओवा. आणि अशाच प्रकारे बाकीचे पदार्थ पण आत्ता आपण भाजूया. तर आता ओवा झालेला आहे, आता आपण बडीशेप घालूया आणि बडीशेप पण छान अशी भाजून घेऊया. करपवायची नाही आहे आपल्याला, म्हणजे नाहीतर मग मुखवास जो आहे तो त्याचा चव बदलते. तर बडीशेप पण आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. ती बडीशेप पण आपली छान भाजली गेली आहे बघा, आता ती पण आपण काढून घेऊया. आता मी तीळ भाजून घेते. तर तीळ पण आपल्याला छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ पण आपले छान भाजून झालेले आहेत. आता धनाडाळ जराशी भाजून घेऊया. ती भाजलेली असते खरं तर, कुरकुरीत असते, पण मी थोडीशी भाजून परतून घेते, जास्त आपल्याला भाजायची नाही आहे. तर धनाडाळ पण आपण छान अशी जराशी परतवून घेऊया, कुरकुरीत होईल अशी. आणि धनाडाळ पण झालेली आहे भाजून, ती पण आता आपण काढून घेऊया. आणि आता ज्या मेलन सीड आणि पंपकिन सीड जे घेतलेले आहेत तर त्या आपण जराशा आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. त्या बिया आपण भाजून झालेल्या आहेत, त्या पण आपण आता काढून घेऊया. आणि आता अळशी छान अशी भाजून घ्यायची आहे. अळशी आपल्याला कच्ची ठेवायची नाही आहे, तर छान तडतडेपर्यंत व्यवस्थित कुरकुरीत होईल अशी भाजून घ्यायची आहे. अळशी पण बघा आपली छान भाजली गेली आहे. आता ती पण मी त्या ताटामध्ये काढून घेते आणि हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी घेतली आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, जे आपल्याला मुखवासामध्ये घालायचं आहे ते, आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, एक चमच्यावर पाणी घालायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आपण जे पदार्थ भाजून घेतलेत त्या सगळ्याला हे आपण पाणी लावून घ्यायचं आहे मिठाचं आणि हळदीचं, आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागेल असं, म्हणजे छान टेस्ट येते मुखवासला, खाताना खूप छान लागतं. तर हळद आणि मीठ घालून अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हा जो हळद आणि मीठ लावलेला मुखवास आहे तो आपल्याला परत कढईमध्ये घालून थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे, कारण आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, तर ते पाण्याचा ओलावा जो आहे तो पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे परत एकदा. आणि त्याच्यानंतर फ्राय करून झाल्यानंतर मग थंड झाल्यावर त्याच्यामध्ये आपण खडीसाखर ॲड करायची आहे आणि आपला छान असा मुखवास हा तयार झालेला आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.